नमस्कार मंडळी, आज आम्ही इलो आपल्या खादनात आकडीन कुर्ले पकडूसाठी. तर निलू आणि मी असो आज आकडेन कुर्ले पकडतलो. ही बिळा असतात आकडी बघा भांड्यार, तर भोका असतले, त्याच्यात कुर्ले असतले आपली चिंबोरी, ते पकडतलो. आता आम्ही तुमका दाखवतो कसे पकडतलो ते. तर त्याच्यासाठी आम्ही आकडी आकडी तुमका दाखवते कशी आहे ती. ती घालायची त्याच्यात आणि त्याच्यात ना कुर्ली काढायची, चेक करून त्याच्यात असा की नाही ती बघून तुमका दाखवतो. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, तुमका मजा येतली व्हिडिओ. चला तर काढताना दाखवते. तर मित्रांनो, पहिलीच कुर्ली निलूक दिसली हा. ती आकडी ना रे?
येस, हुक आपलं आकडीचं.
हो का? तर हय खंय त्याका बिळात दिसली हा. बघता, चेक करता.
असं असं.
आवाज करता. इबो इबो वरील.
मेंगानी. मेंगानी.
मेंगानी हा. अरे.
सोडून द्या ते.
सोडून द्या ना.
हो, मेंगानी एकदम.
मेंगानी आहे. चला.
जाऊन.
तर मंडळी, आपण होडी अकडी लावलो आणि आता भांड्यार इलो. भांड्यात अकडी निलू आपली बोका सोदता बिळा. बोका बघतो खंय दिसतो, दाखवतो तुमका काढताना कुर्ले. असत रे. मोठा.
ए,
हा असा.
एक दिसता.
होय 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 होय. ए ए खडच्या वारी.
कडक पीस आहे. पण तू जायचं की माका भीती वाटता.
खतरनाक रे.
कडक आहे ना.
पहिलोच पीस ना, पहिलो नाही दुसरो. एक आपल्या गावाला तो.
एक नंबर पीस.
वा.
साईज बघ कसली आहे ती.
एक तर भारी हा. आकडी कडे.
आकडी आहे ना. खंय तुका एवढी दिसली बारीक नजरे?
अरे खंय कशी सांग, नजर बसली ना आता बघून बघून कुर्ले. ऐता बघ, आणि एक बीळ आहे पिशवी
होय होय. हे टाक. अजून एक बीळ भेटला. आता काय असं चेक करूया. जोरा.
जोर हा.
एक डेंगू सोडल्या ना काय रे?
हम्म.
खतरनाक. कळा केला नाही बो.
कसलो हा पण बघलो रे, एका कुर्ले खाल्ल्या नाही बघ.
खाल्ल्या ना.
हम्म.
थंय असा होता रे.
मांस आहे बघ.
होय हो, केदी होती वही लय छोटीच होती.
डेंगू सोड बाबल्या, डेंगू सोड.
Powerful piece.
सोड सोड सोड. हा बघ. सोड त्याका आणि ते. चल त्याका जीवनदान देवच्या ह्याच्यात सोडते बघ, सोडते काय.
नाही सोडला. चल. हा.
परत घरात काय चाललं? तो काय नुसतं काढून नाही ना सोडून ठेवून.
धुतव बितव तुका.
हो चल, भरीत भर आपली. चल.
चल पुढे बघूया.
ही पाय दिलं आकडे हुशार.
पुढे जाऊया. बंडू आपलं लय मोठो हा. ह्याच्यात असतात ना
हम्म.
मरांदी.
बरीच बिळा भराव.
पाणी भरलेला ना, ह्याच्यात असतात. तरी आम्ही सगळी बिळा बघित येतो.
एक काही सोडलं नाही, जवळजवळ 50 एक बिळा झाली.
तर 50 एक झाली असतील.
हम्म.
फिरता फिरता इलो. आवाज हा
बघतो. असा असा असा.
असा.
असा. आता तिका काढते चल.
एकच काय दोनच रे?
एकच आहे. घुसलो आर पार. बघ.
वा, खतरनाक पीस.
हो, तीन होत.
ओहो.
आत्ताच्या आत्ताच्या ह्याच्या गावले.
मस्तच पीस होता. काय म्हणतो? असा मी पुढे बघू होत म्हटलं ह्याच्यात काय असली तर. त्याच्यात हा. हा आवाज काढता. ओह, काय रे लाकडीला
हम्म.
ठेव ठेव चावता. पाठीमागे जाऊ होईना शिस्तीच्या.
हम्म.
ई,
अरे बापरे, मर्डरच झालो म्हणजे. अरे बाबा माझ्या मेलो. काय झालं त्याचं? सुटी गेलं होते का मेले. अजून एक हा काय काहीतरी लागतं रे.
बघ जोडा.
होय. असं.
चाव थोडे काढलं ना बी थोड्या ही साईज तर भाऊ.
बिग साईज ब्रो. पण तिचे हाडा मी ह्याची काढले वाटतं.
काय?
होय, असं असं बरी आहे.
अरे ना, आईच्या गावात एका बेळात दोन दोन होते बघ तर विचार कर.
अरे पण ती मेली, एक पीस आमचं खराब गेलो.
हा एक असा नाही आता काय ते काय मारतच होता.
घे ती कबूती पिशी, पिशी उघड.
तिची मेला बायल मारलो आम्ही.
दे उघड दे थांब.
चलता चलता डोंगरांच्या जवळ इलो. 4-5 पीस आपल्याक भेटले तगडे एकदम. हा तकडेच्या ह्याच्यात नाही इलो आम्ही थोडे आणि खंय येऊन पोचलो. डोंगर किती जवळ इले बघ.
जाऊया.
चल.
जाऊया रे.
हो, काटका लयच होत. घाम काढल्यानी आपण कुर्लेनी.
असा भीड मोठा रे.
आकडे तर लागता.
लागता आकडे.
ऐक.
ओ.
मेली मेली बघ.
ए?
अरे बाबा माझ्या.
हे अजून आहे का खाली?
नाही, एकच आहे. टाकायचं बघ.
असा कसा? कुर्ल्यांचा काय विषय झालो काय?
कात टाकलं ना रे, कळला?
हम्म.
ही बघ. ही बघ, ही बघ, ही असा असा. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
तुका बोलले का?
मेंगणी की का? होय होय, मेंगणी आहे रे.
दुसरी मेंगानी कुर्ली आपल्याला भेटली. <laughs> सोडूनच दे ना.
लावून दे बिचारी. हो, मरतली मागीर.
कात टाकले ना ती बघा, ही पण त्याचाच पार्ट आहे हो. पण हे कात टाकतात कशाक?
ते आपली स्किन बदलतात. नाही कसं त्यांका त्रास होतो नंतर.
हा.
त्यांचं डेंगू जरी मोडलो ना तरी परत नवीन डेंगू येतो त्यांका.
हा. असं विषय असता.
जाऊन सोडते.
असं नाही होत तयार.
नवीन झाल्यावर येत, मोठी झाल्यावर.
<laughs> दोन जणांक जीवदान दिलं आम्ही आज.
यावर. हो.
आहे म्हण. पहाड जवळ येतात तसे कुर्ले आमका दिसाक लागतात. हा, कसलो रे आवाज?
दोन बिया आहेत. एक रान आहे ना, त्याच्यात आवाज येतो.
असा.
हो.
धरता. एक डेंगो सोडल्यान.
जायत पळात.
अशी धरू ना बो.
सोडणार नाही अजून. डॅमेज लय दिले पण ते का
ती.
ऐकलं?
हा.
बॉडी डॅमेज लय दिले.
<laughs> अरे खेळव खेळव खेळवल्यान 10 मिनिटं खाल्ल्यान ना.
हो.
वा.
ते वय लागला हिच्या.
हम्म.
कडक पीस.
साईज आहे बा आपल्याकडे.
खतरनाक size आहे.
हे बघ.
तर नमस्कार मंडळी, आपलो कोटो भरलेलो असा. निलू तुमका दाखवतात किती आपल्या गावले आहेत ते. सोय तर झाली आणि निस्त्याक निस्त्याक तर खतरनाकच झाला आपला.
दिसते.
हो. तो बघ कसलो बकासुरा.
6 पीस गावले.
पॉवरफुल गावल्या.
आणि 2-3 ते मेंगाने गावले. ते सोडलं.
हो, दोन मेंगाने आमका गावलेले, ते आम्ही सोडून दिलं. मतलब कधीतरी परत आपल्याकच गावतील. चला तर मंडळी, भेटूया तुमका आता नेक्स्ट व्हिडिओ. तसेच तुमका नवीन नवीन व्हिडिओ मी देत राहतलोय, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, बाय बाय.